पासून अत्यंत हुशार आणि बुद्धिमान अशा रामानुजन यांचा हा जन्मदिवस आपल्या देशामध्ये गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. तेव्हा आजच्या या दिनी गणिततज्ज्ञ रामानुजन यांना मी विनम्र अभिवादन करते. खरं तर गणितीय संकल्पना असतील किंवा गणितीय पद्धती असतील, या पद्धतीमुळे आपल्या अनेक ज्या समस्या आहेत किंवा आपलं जीवनमान जे आहे हे उंचावत आहे. आणि यासाठी या दिवशी आपण असा संकल्प करूया की गणिताचं अध्यापन असेल, गणिताचं अध्ययन असेल, गणिताचं प्रबोधन असेल, या सगळ्या गोष्टी आपण विकसित केल्या पाहिजे. कारण या ठिकाणी गेल्या वर्षी आपण जेव्हा हा गणित दिवस साजरा केला त्यावेळेला एकच टार्गेट तुम्हाला दिलेलं होतं. आठवतंय का सगळ्यांना? आठवतंय का? साजरा केला. आता हे एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, कसं घडलं ह्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. कारण माणूस जन्माला आल्यानंतर त्याच्या कार्यामुळं, कीर्तीमुळं तो ह्या जगात अजरामर होतो. वास्तविक पाहता रामानुजन यांचं जे आयुष्य आहे ते अवघं 32 वर्षाचं आहे. आणि ह्या 32 वर्षामध्ये बरीचशी जी गणितीय सूत्र आहेत, जवळजवळ 4000 गणितीय सूत्र अशी मानली जातात, तर त्याच्यातली 2/3 एकटी यांच्या नावावर दिली जातात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की माणूस कमी वयामध्ये सुद्धा खूप मोठं कार्य करू शकतो. आणि आपल्याला गेल्या वर्षी असं टार्गेट दिलं होतं. काय दिलं होतं आठवते काय कोणाला?
पूर्ण जीवन चरित्रच आपल्यासमोर थोडंसं मांडण्याचा प्रयत्न केला. मी आता एवढं सांगेल की आपण पाहिलं असेल की मुळातच गणिताचा मेन जो बेसिक आहे याचा शोध जर लावला असेल तर सर्व भारतीयांनीच लावलेला आहे. शून्याचा शोध असेल किंवा वेगवेगळे प्रमेय असतील, सूत्र असतील, जास्तीत जास्त रामानुजन यांनी लावला. अशा या महान गणित तज्ज्ञांचं एक किस्सा जे सांगितलं त्यांना दवाखान्यामधला की आजारी असताना प्राध्यापक हार्डी त्यांना भेटायला आले आणि त्यांना सांगितलं की गाडी अशी बोरिंग आहे किंवा गाडीचा नंबरच असा बोरिंग आहे की त्यांना जे सांगितलं की रामानुजन म्हणले नाही आहे तसं काही नाही की ही जी तुमच्या गाडीचा नंबर आहे 1729, 1729 म्हणजे ज्या दोन अशा संख्या आहेत की त्या दोन संख्यांची जर बेरीज केली, घनांची बेरीज केली, एक आहे 12 आणि 1, आणि एक आहे 10 आणि 9. या दोन संख्या अशा आहेत की त्या संख्येचा घन केला आणि बेरीज केली तर या दोन्ही संख्यांची बेरीज ही 1729 येते, 1729 येते. म्हणून या दोन संख्याला हार्डी आणि रामानुजन संख्या असं म्हणून संबोधलं जातं. तर आपण पाहतो की मराठी विषय असेल किंवा इंग्रजी विषय असेल, गणितामध्ये 0 ते 9 आणि काही मूलभूत जे सूत्र आहेत किंवा मूलभूत बेसिक क्रिया आहेत, मग बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल आणि भागाकार असेल, एवढ्यावरती सर्व गणित आहे. आपण इंग्रजी पाहिली तर 26 जे अक्षर आहेत याच्यावरती आहे आणि मराठी पाहिली तर 36. मग 26 मोठे का 36 मोठे? मग लहान कोणते? गणिताचे अंक लहान आहेत का मग ते मोठे आहेत? गणितामध्ये फक्त काय 0 ते 9 आणि बेसिक काय जे
किती आहे तारीख? 22 डिसेंबर. आजच्या दिवसाचं विशेष म्हणजे आज थोर गणिती शास्त्रज्ञ डॉक्टर श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस. काही रामानुजन हे कोणत्या विषयाचे तज्ज्ञ होते? गणित. म्हणून त्यांची आठवण म्हणून आजचा दिवस राष्ट्रीय गणिती दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. राष्ट्रीय विज्ञान दिवस हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? आठवा, दहावीचे नववीचे विद्यार्थी. राष्ट्रीय विज्ञान दिवस, विज्ञान प्रदर्शन वगैरे भरतात त्या दिवशी, आणि कोणाच्या आठवणीत ते साजरा केला जातो? नववी दहावीचे मुलं मुली. राष्ट्रीय विज्ञान दिवस. तर राष्ट्रीय विज्ञान दिवस हा डॉक्टर CV Raman यांना 28 तारखेला फेब्रुवारीला नोबेल पारितोषिक घोषित झालं होतं. त्यांची आठवण म्हणून आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारीला साजरा करतो. हे दिवस साजरा करण्यामागचे हेतू काय? तर शास्त्रज्ञांचं आदर्श आपण घ्यावं, त्यांच्यासारखं अभ्यास करून मोठे व्हावं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं आणि भारताचं नाव पूर्ण जगात उंच करावं, यासाठी हे दिवस आपण साजरा करतो.
अगदी पायथागोरसचा सिद्धांत असेल, हा ग्रीक शास्त्रज्ञाने जरी त्याचं कर्णबरोबर पायावर्ग अधिक उंची वर्गाचा शोध लावलेला असेल, पॅटर्न तयार केला असेल, तरी सुद्धा आपल्या कामगारांनी त्याचा उपयोग उपयोजन पहिल्यापासून हेमाडपंथी बिल्डिंग बांधताना, इमारती बांधताना केलेलं होतं. तसंच रामानुजन यांनी पहिल्यांदा अंकगणितीय श्रेणीमध्ये डायरेक्ट अंकांची बेरीज, शिक्षकांनी सांगितले की 1 पासून 100चे बेरीज करा, तर यांनी अगदी काही क्षणात यशंचं सूत्र वापरून बेरीज केली आणि अगदी अमेरिकेच्या शास्त्रज्ञांना त्यावेळेस जे प्रमेय सिद्ध करता येत नव्हते, ज्याचं उपयोजन व्यवस्थित करता येत नव्हतं, ते त्यांनी करून दाखवलं. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.
रामानुजन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करत आहोत. या ठिकाणी उपस्थित माननीय मुख्याध्यापिका, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, थोडीशी थोडीशी तब्येत जरा खराब आहे तरी पण बोलतो मी व्यवस्थित. तर आज 22 डिसेंबर 1887 रोजी तमिळनाडूमधील कोइंबतूर या ठिकाणी, कोइंबतूर जिल्ह्यातील इरोड या गावी श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म झाला. आणि अतिशय तल्लख बुद्धिमत्तेचा हा मुलगा ज्यावेळी शाळेत जायला लागला त्यावेळी त्याचे शिक्षक सुद्धा अतिशय त्याच्या अभ्यासावर, गणिताच्या अभ्यासावर आश्चर्यचकित व्हायचे. कारण हे गणित एवढं व्यवस्थित सोडवायचे की गणितच विषय त्यांचा चांगला राहिला. ते ज्या घरात राहत होते त्या घरात वर काही मुलं कॉलेजला असणारी राहत होती, भाड्याने त्यांनी त्यांची खोली दिली होती त्यांना. सातवीमध्ये असताना ते कॉलेजचे म्हणजे कॉलेजच्या मुलांची गणितं सोडवून देत होते. एक दिवस ते त्या मुलाच्या घरात गेले आणि म्हणले मला तुझं पुस्तक पाहिजे. ते म्हणले मी काय पुस्तक तुला देणार नाही. नाही म्हणले बघायचं तुला काय करायचं, तू सातवीला आहेस, कॉलेजचं ह्या ट्रिग्नोमेट्रीचं तुला काय करायचं? काय म्हणले एकच दिवस दे दादा. दादा एक दिवस ते घेऊन आले आणि एका रात्रीमध्ये त्यांनी ते पुस्तक पूर्ण सॉल्व्ह केलं आणि बघितलं. तो मुलगा आला पुस्तक घ्यायला. अरे म्हणलं हा तर सातवीला आहे, हे ना आमचं आहे असं गणित सॉल्व्ह केले अवघड, एवढे अवघड प्रॉब्लेम जे की आमचे प्रोफेसर सुद्धा सांगत नाहीत की बाबा हे असं आहे. त्या पद्धतीनं त्यांनी ते केलं. तिथून पुढे त्यांची गणितातली हुशारी ही फक्त गणितातच राहिली.
आज शिकलो ग कोणाचे प्रकार, आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. 90 अंशाचा कोण बाई तो असतो काटकोन. 90 अंशाचा कोन बाई तो असतो काटकोन. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. 90 पेक्षा लहान ग तो असतो लघुकोन. 90 पेक्षा लहान ग तो असतो लघुकोन. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. 90 पेक्षा मोठा ग तो असतो विशाल कोन. 90 पेक्षा मोठा ग तो असतो विशाल कोन. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. आम्ही आज शिकलो ग कोणाचे प्रकार. प्रकार बाई तीन, प्रकार बाई तीन, प्रकार बाई तीन, प्रकार बाई तीन, बाई तीन, बाई तीन, बाई तीन, बाई तीन, तीन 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 तीन.